सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचा राष्ट्रीय धरोहर म्हणून युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्याबद्दल रविवारी दोडामार्गमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघ व शिवप्रेमींकडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पाहूयात. यावेळी येथील बाजारपेठमधील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तसंच फटाके वाजवून व उपस्थित जनसमुदायाला पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष सोनू गवस, दोडामार्ग तालुका अध्यक्ष उदय पास्ते, सचिव भूषण सावंत, खजिनदार सुशांत गवस, वैभव इमानदार, गोपाळ माजिक, रवींद्र खडपकर, प्रदीप गावडे, महेश गवस, सुदेश मळीक, कानू दळवी, श्रवणकुमार पुरोहित, प्रसाद रेडकर, संदीप घाडी, उमेश सावंत, समीर देसाई, प्रमोद गवस, समीर ठाकूर, तुळशीदास नाईक, गुरुदास नाईक आदी मराठा बांधव उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे आपले किल्ले आहेत महाराष्ट्रात, त्या महाराष्ट्र किल्ले जे आहेत ते युनेस्कोमध्ये जागतिक वारसा यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांचा समावेश झालेला आहे. त्यात 11 हे महाराष्ट्रातले आहेत आणि एक जो किल्ला आहे तो तामिळनाडूतील आहे. आणि याचा आनंद उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी बांधवांना आहे. आज मराठा बांधव हा फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहिला, हा जग पातळीवर देखील पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे आणि याचा अभिमान आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या तमाम मराठा बांधवांना आहे. आणि म्हणूनच आपण हा आज जागतिक यादीमध्ये आपले 12 किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे आपण हा आनंदोत्सव साजरा करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वश्रुत आहे आणि त्यांचा इतिहासाची साक्ष देणारे हे आपले गड किल्ले. या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे तरच महाराजांचा इतिहास भावी पिढीला कळणार आणि यासाठीच आज जागतिक यादीमध्ये आपले 12 किल्ले त्यांचा समावेश झालेला आहे आणि ही जागतिक धरोहर म्हणून सांभाळलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 11 किल्ल्यांचा समावेश केलेला आहे. ही खरं तर आपल्यासाठी अतिशय म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि जर गड किल्ले शिल्लक राहिले नसते तर भविष्यात छत्रपतींचा इतिहास सांगताना आपण त्याचे पुरावे दाखवू शकलो नसतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं छत्रपतींच्या या राज्यामध्ये, या स्वराज्यामध्ये आज त्यांनी उभारलेले हे जे गड किल्ले आहेत, त्यांनी संगोपन केलेले गड किल्ले आहेत, त्याचं संवर्धन होतंय आणि याच्यासाठी आज आम्ही सगळे शिवप्रेमी एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा आम्ही जल्लोष साजरा करतोय. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.